नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत सध्या बाजारात कापसाची काय स्थिती चालू आहे, येणाऱ्या काळामध्ये कापसाला काय भाव राहील, तज्ज्ञांचे काय मत आहे, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आपण आज बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेअर दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून चला तर मग सुरू करूया. कापसाचे उत्पादन यंदा घटणार आहे, भरड धान्याचे मात्र वाढणार. 16.36 लाख हेक्टर घट, तेलबियांसह डाळीवर्गीय पिकांच्या क्षेत्रात वाढ. मागील खरीप हंगामाच्या तुलनेत चालू खरीप हंगामात संपूर्ण देशभरात कापसाचे पेरणी क्षेत्र तब्बल 16.37 लाख हेक्टरने घटले आहे. तुलनेत सोयाबीनसह इतर तेलबिया, डाळवर्गीय पिके आणि भरड धान्याच्या क्षेत्रातील वाढ झाली आहे. देशात कापसाचे उत्पादन घटण्याची शक्यता असून दर मात्र दबावातच राहणार आहे. 2 ऑगस्टपर्यंत देशातील 104.7 लाख हेक्टरवरील विविध खरीप पिकांची पेरणी करण्यात आली. मागील हंगामाच्या तुलनेत यावर्षी डाळवर्गीय पिकांचे पेरणी क्षेत्र 10.90 लाख हेक्टर, भरडधान्याचे 5.21 लाख हेक्टर तर सोयाबीनचे 3.26 लाख हेक्टर, तेलबियांचे 5.90 लाख हेक्टर तर धानाचे क्षेत्र 13.90 लाख हेक्टरचे वाढले आहे. मागील वर्षी 125.200 लाख हेक्टरवर कापसाची पेरणी झाली होती. यंदा 6 ऑगस्टपर्यंत 108.837 लाख हेक्टरवर क्षेत्र कापसाची पेरणी झालेली आहे. कापूस पेरणी क्षेत्र लाख हेक्टर 6 ऑगस्टपर्यंत काय आहे. देशातील 10 प्रमुख कापूस उत्पादक राज्यांमध्ये महाराष्ट्रासह गुजरात व इतर राज्यांमध्ये कापसाचे पेरणी क्षेत्र 4 ते 3.30 लाख हेक्टरने घटले आहे. कुठे फायदा तर कुठे तोटा होणार. अतिपाऊस आणि सततच्या ढगाळ हवामानामुळे विदर्भातील कापसाची अवस्था सध्या तरी वाईट आहे. खानदेश, मराठवाड्यासह राज्यातील इतर भागात तसेच तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटक तसेच मध्य प्रदेश, गुजरातमधील पिकांची अवस्था चांगली असल्याचे तेथील शेतकऱ्यांनी सांगितले आहे. गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भावामुळे पंजाब व हरियाणा व राजस्थान या 3 राज्यांमधील कापसाचे पेरणी क्षेत्र सरासरी 30% घटले आहे. मागील वर्षाच्या तुलनेत यावर्षी नुकसान पातळी 75% कमी आहे. तिन्ही राज्यांमध्ये पिके चांगली असल्याचे या राज्यातील कापूस सप्टेंबरमध्ये येईल असे नवनीत सिंह सैनी, संस्थापक इंडियन कॉटन इनसाइड हरियाणा यांनी सांगितले आहे. तर अशाच प्रकारची माहिती होती मित्रांनो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.